तास एक असं समीकरण. अर्थातच बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न मात्र संघ चढाईपटू नक्की करणार. तर वारंवार चढाई करणारा निखिल शिर्के, वीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. तीनास एक असं समीकरण. अर्थातच जय बजरंग रोहाकडे आता एक संधी असणार की सुपर टॅकल करून सुपर टॅकल करून दोन गुण मिळवा. मात्र निखिल सारख्या खेळाडूला पकडणं खरोखर तितकंच तितकंच कठीण आहे, कारण वारंवार चढाई करतोय. निखिलची चढाई तेवढा चपळता पाहायला मिळते. तर इथून पुन्हा एकदा जय बजरंग रोहा संघाचा हा चढाईपटू.
हॅलो, छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा. देह राजियाचा, प्राण योगियाचा, मूळ कैलासीचा ऐसा राजा. मातीसाठी प्राण सांडितो, युद्ध मांडितो ऐसा राजा. जीव लावितो, जीव वाहितो, जीव रक्षितो ऐसा राजा. ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. खऱ्या अर्थाने ऐसा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या मातीतील मराठी माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच महाराष्ट्राच्या मातीतील मराठी माणसाला शेवटच्या क्षणापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे धर्मवीर जगाचं, पंच कमिटीचं, मान्यवर पाहुण्यांचं, खेळाडू बंधूंचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने दर्यावरती आपण या कबड्डी स्पर्धेचं आजचं आयोजन आणि संयोजन पाहतोय. एक सुंदर लढत खऱ्या अर्थाने मागील अनेक वर्ष लगातारचे दोन वर्षाच्या संघाने रायगड जिल्हा कुमारगड या कबड्डी स्पर्धेवरती आपली मोहर उमटवली. असा हा जय बजरंग रोहाचा संघ आपल्याला पाहायला मिळतो. तर प्रतिस्पर्धी पाडण्यामध्ये एक नव्या दमाचा चढाई पाहतोय. या रायगड जिल्ह्याचा एक वादळी मारा म्हणून ज्याला आपण संबोधतो असा निखिल शिर्के. निश्चितच यावेळेस आपल्याला बघायला मिळतोय राज मोरे, ज्या खेळाडूंनी महाराष्ट्र राज्याच्या कुमारगडाचं नुकतंच प्रतिनिधित्व केलं असा हा राज मोरे. यशस्वी जय बजरंग रोहा संघाचे यशस्वी हा चढाई पाहतो. त्याला प्रत्युत्तर दाखल तितकाच धारदार, तितकाच कार्यक्षम आणि तितकाच वेगवान चढाई पाहत अर्थातच निखिल शिर्के. बघा सैरा वैरा धावताना मैदानावरती आपल्याला यशस्वी बोनस अटेम्प्ट. प्रत्युत्तर दाखल पुनश्च एकदा राज मोरे. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणारा सामना असेल गावदेवी स्वयंभू गावदेवी भातसई विरुद्ध धावीर बेलकडे. आपण तयारीत राहा. स्वयंभू गावदेवी भातसई विरुद्ध धावीर बेलकडे आपल्यासाठी पहिले तर मैदान क्रमांक दोन वरती एक घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर. नुकतीच जी मुंबई युनिव्हर्सिटीची अश्वमेध कबड्डी स्पर्धा झाली, त्या कबड्डी स्पर्धेमध्ये अनेक वर्षानंतर मुंबई युनिव्हर्सिटी संघाला ज्या खेळाडूने अंतिम फेरीपर्यंत पोहोचवलं असा ऋतिक पाटील त्या ठिकाणी आपल्याला मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळतं. या रायगड जिल्ह्याचा एक वादळी वारा असा ऋतिक पाटील त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर चढाईसाठी निघाला. बघूया शिवाई बांधण संघाच्या प्रयाणामध्ये एक जबरदस्त चढाईवीर राज जंगम त्या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित असेल. प्रतीक गावंड मैदानामध्ये नसेल, त्याचाच बेनिफिट आज मात्र घेतला तो अर्थातच यावेळेस निखिल शिर्केला जाण्याची गरज नव्हती. मित्रांनो, मित्रा तुझं मैदानामध्ये असणं निश्चितच या सामन्यामध्ये अत्यंत महत्वपूर्ण ठरणार होतं. आता मात्र सूरज चढाईसाठी बघूया की गुणांचे ललोट त्याच्या माध्यमातून सतरा नंबरची जर्सी प्रदान केलं. यावेळेस मात्र जबरदस्त गुण टिपलाय. वा, हॅट्स ऑफ परफॉर्मन्स मित्रा, लाजवाब खेळी.
राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धेत या संघाचा, भिरण संघाचा रन मशीन, रन मशीन ज्याला चढाई मशीन, राईड मशीन ज्याला म्हटलं जातं, असा ऋत्विक पाटील याची इथे निवड झाली. खरोखर ऋत्विक, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, कारण खरोखर तुझ्यासारखे खेळाडू आपल्या रायगड जिल्ह्यासाठी प्रतिनिधित्व करतात, आपल्या या भिरण संघाचं प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या रायगड जिल्ह्याची शान मान आपल्या तुझ्यासारख्या खेळाडूमुळे आपल्या महाराष्ट्रात तर नव्हे तर अख्ख्या राज्यात, तर अख्ख्या देशात यापुढे गौरवलं जाईल. तर आपल्यासाठी खरोखर आमच्या मंडळाच्या वतीने पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. ऋत्विक पाटील.
आता मात्र राजेश भस्मा, रायगड जिल्हा कुमार गटाचं ज्याने प्रतिनिधित्व केलं आणि यशस्वी कर्णधार म्हणून त्या ठिकाणी ठरला असा राजेश भस्मा आपल्या चढाईसाठी पाहायला मिळतो. तीनास एक समीकरण असेल. यावेळेस मात्र सुपर टॅकलची नामी संधी होती. चला मैदान क्रमांक दोन वरती मध्यांतर होते, पूर्वार्ध होतं. त्यानंतर पुढील होणार सामना असेल आपल्यासाठी दुसरा पुकार जय बजरंग बेली विरुद्ध धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा. आपण तयारीत राहा, आपल्यासाठी हा पुढील पुकार दुसरा पुकार असेल. आता मात्र विवेक शिंदेची चढाई, एक शांत संयमी खेळाडू, यशस्वी संघाचा यशस्वी कर्णधार हा देखील असेल. माघारी परततोय, प्रत्युत्तरा दाखल. या ठिकाणी मैदानामध्ये अनस्टॉपेबल राज आपल्याला बघायला मिळतोय. निश्चितच या खेळाडूला जेरबंद करणं कुठेतरी थोडंसं कठीण होऊन बसलंय. यावेळेस मात्र वा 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 वा, काय प्रयत्न आहे, जबरदस्त पकड. निश्चितच मित्रा मित्रांनो, राज मोरे सक्सेसफुल झाला, परंतु सूरजसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. काय खेळ दाखवला मित्र, जबरदस्त. राज मोरेसाठी आदरणीय नंदू शिंदे यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा कॅश. मात्र मैदान क्रमांक दोन वरती कमबॅकच्या दिशेने वाटचाल करतोय तो राज मोरे. बघा, एक सुंदर एस्केप आपल्याला बघायला मिळाली. प्रत्युत्तर अर्थातच रोहित पाटील. यावेळेस मात्र राज मोरे पुन्हा एकदा त्या ठिकाणी मैदानावरती चमकतोय. एका जबरदस्त चढाई पाहत राहाल मित्रांनो, आपण मैदानाच्या बाहेर ठेवण्यामध्ये वारंवार यशस्वी होत आहे. त्याचंच कारण म्हणजे आपण ही गेलेली आघाडी सहजरित्या मोडत आहे. जबरदस्त खेळ या ठिकाणी विराजच्या माध्यमातून. आता मात्र तेरा आणि अकरा, तर मैदान क्रमांक दोन वरती पाच आणि तेरा ऋतिक पाटीलच्या प्रतिस्पर्धेमध्ये तितकाच तगडा खेळाडू आपल्याला बघायला मिळतो, अर्थातच राज जंगम. बघूया कितपत गुणाची लयलूट करतोय. मित्रांनो, ही प्रतिमा आहे सिकंदर केलकरची, निश्चितच ही आठवण आहे सिकंदर केलकरची, कारण मैदानामध्ये मात्र एक वादळी वारा परफॉर्मन्स दाखवतोय. अर्थातच राज जंगम आपल्याला त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळतो. निश्चितच मित्रांनो, राज राजपण आज पण, काल पण आणि उद्या पण आपल्याला बघायला मिळत आहे. मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन दोन्ही मैदानावरती राज आणि राजचा आपल्याला परफॉर्मन्स बघायला मिळतोय. यावेळी चढाईसाठी दीपक कासारे हा देखील एक जबरदस्त खेळाडू म्हणून जाणला जातो. खऱ्या अर्थाने जिल्ह्याच्या विजया विजयामध्ये या खेळाडूचा देखील एक महत्वपूर्ण वाटा आणि एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी केली जाते शिवाई बांधण संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर मैदान क्रमांक एक वरती पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी असेल. आता मात्र जर राजला जेरबंद केलं तर मात्र मित्रांनो तुमच्यासाठी रसिकांच्या टाळ्यांचा हुंकार आपल्याला बघायला मिळेल. सक्सेसफुल होतोय, परंतु मैदान क्रमांक एक वरती काय असेल अंतिम निकाल, कडसुरे की बजरंग रोहा? बघूया चढाईसाठी यावेळेस राज मोरे डीप रेड करावी लागेल, तर यावेळेस सामना तीन खेळाडूंमध्ये असेल, परंतु सक्सेसफुल त्याला प्रत्युत्तर सूरज तावडे.
जबरदस्त खेळ बघा मित्रांनो, सच्चाईचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला मैदानावरती बघायला मिळत आहे. यावेळी चढाईसाठी राज मोरे आणि राज मोरे मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. त्या ठिकाणी एक जबरदस्त कामगिरी केली जाते. अर्थातच राजच्या माध्यमातून वारंवार खेळाडूंना त्या ठिकाणी चारी मुंड्या चित करतोय. आता मात्र संपूर्णतः दारोमदार असेल निखिल शिर्के याच्यावरती, परंतु यावेळेस what efforts, वा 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 सुयश कानेकर. नक्कीच ही ताकद आहे या रोहा संघाची, ही क्षमता आहे, पॉवर आहे रोहा संघाची. जबरदस्त खेळ सुयशच्या माध्यमातून. प्रत्युत्तर पुन्हा एकदा निखिल शिर्के यावेळेस अँकल होल्ड. इसे कहते हैं स्ट्रॅटेजी, इसे, इसे कहते हैं प्लॅनिंग. मित्रांनो, टार्गेटवरती लक्ष आपलं नेहमी अचूक असलं पाहिजे, तर आणि तरच तुम्ही विजय संपादन या मैदानावरती करू शकता. आता पुन्हा एकदा राज मोरे बावीस आणि बारा. आता मात्र आघाडी वाढत चालली. पाटील मैदान क्रमांक दोन वरती आवरेनसा होतोय. आता मात्र तेवीस आणि बारा
येऊ पण त्याला करा निवडून करा माझ्या.
संघ करतोय. आता मात्र राज मोरेची चढाई यावेळेस ऍडव्हान्स टॅकल गरज नव्हती, परंतु प्रयत्न केला. आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई विवेक शिंदे याच्यावरती दारोमदार असेल. सातास एक समीकरण, सातांच्या साथीचा खेळ आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळतोय. बघूया कितपत प्रयत्न होईल. विवेक जर सक्सेसफुल झाला तर मात्र नवसंजीवनी मिळू शकते आपल्या संघाला. जबरदस्त विराज पाटील, इसे कहते सच्चाई का खेळ गुरु. निखिल शिर्के मात्र मैदानामध्ये पुन्हा एकदा येतोय, जीवनदान मिळतंय, परंतु या मिळालेल्या जीवनदानाला नक्कीच त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम करावं लागेल. आपल्या गेलेल्या गुणांना त्या ठिकाणी परतवावं लागेल. विरुद्ध धावीर रोहा तर मैदान क्रमांक एक करिता दुसरा पुकार असेल. स्वयंभू गावदेवी भातसई विरुद्ध धावीर बेलकडे आपण देखील तयारीत राहा. चारही संघांना पुकार झालेला आहे. यावेळेस मात्र मध्यरक्षकाला टिपला. एक सुंदर खेळ.
नक्कीच मित्रांनो, रोहा संघाच्या माध्यमातून वारंवार त्या ठिकाणी सच्चाईचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं. कारण तुम्ही कबड्डीसारखा खेळ खेळत असताना मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही त्या मातीशी प्रामाणिक असणं सर नेहमी गरजेचं असतं. कारण जर विजयाच्या पताका बघा मित्रांनो, मैदान क्रमांक दोन, मैदान क्रमांक एक, दोन्हीकडे जर आपण गुणतालिका पाहायला गेलो तर समासमान आहे. चौदा तेवीस आणि तेवीस चौदा दोन्ही मैदान बघा. यावेळेस मात्र निखिल शिर्के निसटलाय. निसटता निसटता मात्र नक्कीच राहिलाय. काय खेळ आज आपण करताय बजरंग रोहा. आपल्या प्लॅनिंगला आज हॅट्स ऑफ असेल. चला, तिसरा अंतिम पुकार झालेला आहे. आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा. बजरंग बेली विरुद्ध धावीर रोहा. गावदेवी भातसई धावीर बेलकडे आपल्यासाठी देखील तिसरा अंतिम पुकार. आपण देखील मैदानाच्या दिशेने चला. या वेळेस मात्र प्रयत्न चांगला, परंतु बघूया ऍडव्हान्स टॅकल, संतुलन बिघडले जाते वारंवार. कडसुरे संघाला कंट्रोल करण्याची आता मात्र गरज आहे. आता मात्र कडसुरे संघाला प्लॅनिंग करावं लागेल, कारण अंतिम पाच मिनिटं असेल, या पाच मिनिटामध्ये खेळ तुम्हाला तुमच्या बाजूने जर झुकवायचा असेल तर मात्र या खेळामध्ये तुम्हाला व्यूहरचना आखणं गरजेचं असेल. आता मात्र प्रत्युत्तर दाखल राजेश भस्मा. चार मिनिटं असेल शेवटची. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा बघूया. निखिल शिर्केवर यावेळेस जबाबदारी असेल. उत्कृष्ट त्या ठिकाणी गुण मिळवतोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा राजेश. सामना अजून देखील कडसुरे संघ आपल्या हातामध्ये आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत सामना सोडू नका, कारण विजय आणि पराजय हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. परंतु यशस्वी तोच होतो जो मेहनत मैदानावरती करतो. यावेळेस राजेश माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर दिले जात आहे. अर्थातच निखिल शिर्के. इस बार मल्टीपल पॉइंट रेड हुई तो जरूर मजा आएगा गुरु. आता मात्र राज मोरे.